बौद्ध धर्म हा वेगळा धर्म असून त्याचा हिंदू धर्माशी संबंध नसल्याचं गुजरात सरकारने काढलेल्या एका परिपत्रकात म्हटलं आहे. गुजरात सरकारने बौद्ध धर्मात धर्मांतर करण्यासाठी नवीन परिपत्रक जारी करत नवीन नियम लागू केला आहे. गुजरात सरकारच्या या नव्या नियमानुसार ज्या कोणी व्यक्तीला बौद्ध धर्मात धर्मांतर करायचे असेल तर त्याला कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागेल. तसेच धर्मांतर करणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना एका महिन्याआधी द्यावी लागणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. गुजरातमध्ये धर्मांतरांसाठी धर्म स्वातंत्र्य कायदा दोनशे तीनची तरतूद आहे. यानुसार हिंदू धर्मातून बौद्ध, जैन आणि शीख तसेच इतर धर्मात धर्मांतर करण्यासाठी संबंधित जिल्हा दंडाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी आवश्यक आहे. दरम्यान बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या अर्जांवर नियमानुसार कारवाई होत नसल्याचं सरकारच्या निदर्शनास आल्यानंतर गुजरातच्या गृह विभागाने आठ एप्रिल रोजी हे परिपत्रक जाहीर केले होते. गुजरातमध्ये दरवर्षी दसरा आणि इतर सणांना आयोजित कार्यक्रमामध्ये बहुतांश दलित मोठ्या प्रमाणावर बौद्ध धर्म स्वीकारत असल्याचं दिसून आले आहे. दरम्यान जाहीर करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जिल्हा दंडाधिकारी कार्यालय मनमानीपणे गुजरात धर्म स्वातंत्र्य कायद्याचा अर्थ लावत आहे. हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात परिवर्तन करण्याची परवानगी मागणाऱ्या अर्जांमध्ये नियमानुसार प्रक्रिया पाळली जात नसल्याचे गृह विभागाच्या निदर्शनास आले आहे. बऱ्याच वेळा हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात धर्मांतर करण्यासाठी पूर्व परवानगी आवश्यक नसल्याचं अर्जदार आणि संस्थांकडून सांगितले जाते. गुजरात धर्म स्वातंत्र्य कायद्याच्या संदर्भात बौद्ध धर्म हा वेगळा धर्म मानला जाईल असं परिपत्रकात म्हटलं आहे.